भक्ती बाळासाहेब कुभांडे. मी इयत्ता सातवीत शिकते. मी इथे शिवाजी महाराजांचे कार्य सांगण्यासाठी उभी आहे. प्रतिभचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णु वंदिता शहासुनो शैष मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही. तो अथांग सागर समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, जो आता सूर्याची शान, मराठी मनात धगधगता स्वाभिमान आणि काळीला सह्याद्री शंभूचा अभिमान. महाराष्ट्रात देवामध्ये त्याचं पहिले स्थान. जो मराठ्यांचा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचं वसंत आहे, त्याच्या कुशीतून स्वतः स्वप्न देखील उदयास आलं. आज एकदा राजमुद्रे नाव ऐकल्यावर घराघरातल्या मायांना असं वाटतं की असं पोर, असं पोर माझ्या कुठे जन्माला यायला हवं. आता सर्वोत्तम पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दिल्लीपर्यंत घोट करणारे मावळे आम्हाला स्वरूपात दिसतात. महाराज रूपमाने खूप लहान होते, पण त्याची मनाची भरारी खूप मोठी होती. ते मावळे सतत म्हणायचे, सुलतानाच्या संतुष्टाने आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्यांच्या नोंदणीत पाणी प्यावे का? परक्या राजवटीत आपले माणूस नाहक बनतात, कुटुंबाचे कुटुंबे ध्वस्त होतात, तरी आपल्यामध्ये काय गुलामगिरी? असे सांगितल्याने महाराजांचा चेहरा मावळ्यांसारखा रागात लांगट जायचा. ते म्हणायचे, बोला राजा बोला, तुम्ही जे बोलाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हिंदू स्वराज्यासाठी आम्ही आमचे प्राण देऊ. हिंदू स्वराज्य उभारण्यास शत्रूही पलटले होते, तरी महाराजांनी हिंमत सोडली नाही. काय प्रतीक होता, पण त्यांनी स्वाभिमान सोडला नाही. काय प्रतीक होता, पण त्यांनी स्वाभिमान सोडले नाही. बादशाच्या बाजूने लाखो लोक होते, पण त्यांनी न्यायाची बाजू सोडली नाही. त्यांनी न्यायाची बाजू सोडली नाही. अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, आणि अंतर्गातून या काळजातून माझे राजा साद घालावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा, कशी पकडली हो धारण तलवार? राजा, कशी पकडली हो धारण तलवार? आता तुझा मावळा म्हणतो, आता तुझा मावळा साधा चहाचा कप उचलताना हात लटलट कापतोय. महाराज, तुम्ही एवढे स्वराज्य वेडे, राज्य वेडे होतात. आता तुझा मावळा अरे पाण्याची तहान कशी बेर पेऊन भागवतोय. बघा बघा राजा, या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. राजा, तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा आणि मासाहेबांची आण? महाराज, तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा आणि मासाहेबांची आण? आता तुझा मावळा म्हणतोय, आम्ही दोन आणि आमचे दोन, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतोय एक चौकोन, चौकोनातील जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती महाराष्ट्रात झाली आहे. महाराज, रायगडाची भिंती भुसकटतोय, मरणाचा वास येतोय आणि हा मावळा कसा इकडे नशेत जळतोय. बघा बघा महाराजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराय शाहीची गुढी. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराय शाहीची गुढी. तुम्ही नसता तर सडली असती तुमची उतरलेली मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळातले कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळातले कळस. तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणातली तुळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणातली तुळस. रयतेच्या पायी जो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी जो जन्मभर झिजला, दक्षिणाच्या दयेच्या कणकोटी बसला, मानवतेच्या दयेपुढे कायमच झिजला, असा एक शिवशूर रायगड झिजला, रायगड झिजला, रायगड झिजला. धन्यवाद.